तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं, आमचं आणि आपल्या सर्वांचं आवडतं YouTube channel Gavran best expert, healthy मेवा गावरानच खावा. तर मंडळी, मागचा व्हिडिओ आपण बनवला होता की उन्हाळ्यातलं खाद्य नियोजन कशा प्रकारे केलं पाहिजे, तर काय काय काळजी आपण घेतली पाहिजे, कुठल्या प्रकारचं खाद्य आपण दिलं पाहिजे. तर त्याच वेळेस आपण बोललो होतो की एकाच व्हिडिओमध्ये ह्या सर्व गोष्टी कव्हर होणं शक्य नाही, त्यामुळे आजचा व्हिडिओ आपण बनवतोय की उन्हाळ्यातलं पाणी नियोजन कशा प्रकारे केलं पाहिजे, की पाणी पक्ष्यांनी उन्हाळ्यात जास्त पिलं पाहिजे की जेणेकरून पक्षी निरोगी राहील. तर पाणी नियोजन करताना तर सकाळी बघा, आपण सकाळी ठरवलं की आठपर्यंत आपल्याला खाद्य उरकून घ्यायचं आहे, तर पाणी हे चोवीस तास तुमचं पाणी चालू पाहिजे. तर पाणी ठेवताना पाणी हे थंड हवं. त्यानंतर पाण्यात आपण काय करू शकतो, पाणी कुठल्या प्रकारे जास्त पिऊ शकता, तर पाण्याची टाकी ही थोडीशी सावलीत पाहिजे, जेणेकरून पाणी हे थंड राहील, की गरम पाण्याने पक्ष्यांना त्रास होतो आणि पक्षी पाणी पिण्यास कंटाळा करतो. तर त्याचबरोबर बघा, पक्ष्यांनी पाणी कसं कमी पिलं, आता आपण कसं म्हणू शकतो की आज आपल्या पक्ष्यांनी पाणी कमी पिलं, तर तुम्हाला तुमच्या पक्ष्यांचा अंदाज पाहिजे की माझ्याकडे सपोज आता हजार पक्षी आहे तर मला डेली किती पाणी लागतं. साधारणतः अडल्ट एक जर आपण विचार केला की अडल्ट एक कोंबडी साधारण किती पाणी पिती, तर साधारण दोनशे ते अडीचशे मिली पाणी हे अडल्ट कोंबडी पाणी पिती. तर तुमच्याकडे तुमची टाकी किती लिटरची आहे, त्याच्या जोडी एक पॅरलल तुमच्याकडे एक टाकी हवी, समजा शंभर दीडशे लिटरची टाकी हवी, त्या टाकीमधून तुमचा सप्लाय हवा की जेणेकरून मला सपोज मला जवळ शंभर लिटर पाणी लागतं, तर आज मला किती पाणी लागलं, आज मला ऐंशी लिटर पाणी लागलं, तर मग माझ्या पक्ष्यांनी वीस लिटर पाणी कमी पिलं, त्यावेळेस आपण ठरवू शकतो की पक्ष्यांनी पाणी कमी पिलं. तर आता मग ही जी तहान आहे, ही जी तहान वाढवायचं आणि पक्ष्यांनी पाणी कसं जास्त प्यायचं जेणेकरून पाणी पिल्यानंतर डिहायड्रेशन कमी प्र कमी होऊन पक्ष्यांची मॉर्टॅलिटी ही कमी होते. तर त्याच्यात अनेक प्रकारे अनेक जणांच्या वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस आहे, तर त्यातल्या मी काही थोड्याशा प्रॅक्टिस तुम्हाला सांगतो की आपलं पाणी देताना एक मार्केटमध्ये बाजारामध्ये कुल्डेक्स नावाची पावडर मिळते, तर ही पावडर आपण साधारणतः रोज साधारण एक ग्रॅम पर लिटर पाण्याला वापरली पाहिजे. तर त्यानंतर अजून काय करता येईल, तर पाण्यात एक आपण दोन ते तीन दिवस आठवड्यातून साधारण एखादा किलो साखर आपण पाण्यात टाकली पाहिजे, जेणेकरून पाणी हे गोड लागेल आणि पक्षी जास्त पाणी पितील. तर अजून काय करू शकतो, तर पाण्या वाढवण्यासाठी बघा, पाण्याची आपण उष्णता म्हणतो की सपोज एखाद्याला उष्णताचा त्रास होतोय, उन्हातून गेल्यानंतर आपण आपण जे करतो तेच त्याच रेमेडीज आपण आपल्या पक्ष्यांवर करायच्या आहे. आता माझं तरी सांगतो की आपण काय करतो, आपण सपोज उन्हातून गेलो तर आपण लिंबू सरबताकडे वळतो किंवा आपण काय करतो ताक पितो, ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो, थंड गोष्टी आपण करतो. तर मग ताक, आता हे ताक पण आपण पक्ष्यांना देऊ शकतो. मग ताक देण्याच्या विविध पद्धती की आपण ताक कशा प्रकारे द्यायचं, तर ताक देताना साधारण एक तुमची शंभर लिटरची जर टाकी असेल साधारण त्याला दोन एक लिटर त्याच्यात ताक तुम्ही टाका, जेणेकरून ते ताकाने थोडीशी टेस्ट त्याला येते, थोडंसं मीठ टाका आणि पक्षी पाणी जास्त पितो. आता हे पाणी ठेवताना आता आपलं शेड आणि आपलं ड्रिंकर यातलं डिस्टन्स किती हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. शेडमध्ये पक्षी असतो तो उन्हात बाहेर निघायचा कंटाळा करतो. मग आता बाहेर निघायचा कंटाळा करतो त्यावेळेस तो पाणी पिईल का? तर शंभर टक्के नाही पिणार. त्यातली त्यात आपल्या बऱ्याचशा कोंबड्या ही खूड कोंबड्या असतात, त्या एखाद्या डब्यात जाऊन बसल्या का ते परत बाहेर निघत नाही. मग त्यांना काय होतं की त्या जात नाही, त्या त्या ड्रिंकरपर्यंत पोहोचत नाही आणि मग त्या पाणी कमी पितात, त्यानंतर त्यांना डिहायड्रेशनचा त्रास होतो आणि पक्षी मरतो. तर मॉर्टॅलिटीमध्ये मला असं जाणवलं माझ्या प्रॅक्टिसमध्ये की मॉर्टॅलिटी माझ्याकडे पण झाली उन्हाळ्यात. तर उन्हाळ्यात मॉर्टॅलिटी होत असताना जे पक्षी मेले त्यातले नाईंटी पर्सेंट पक्षी या खूड कोंबड्या होत्या. तर मग या खूड कोंबड्यांचा हे भागवण्यासाठी आपण शेडमध्ये विविध प्रकारचे पाण्याचे स्रोत उपलब्ध करून दिले पाहिजे. आता स्रोत म्हणजे काय, तर टब भरून ठेवले पाहिजे, ड्रिंकर्स ठेवले पाहिजे, जे आपल्याला शक्य आहे त्या गोष्टी आपण केल्या पाहिजे, जेणेकरून पक्षी हा पाणी जास्त पिईल. त्यानंतर तुमच्या ज्या ड्रिंकरच्या नळ्या असतात त्या नळ्यांमध्ये त्या उन्हात ओपन असतात, त्यांना कव्हर केलं पाहिजे. ज्यांना असे साड्या गुंडाळा किंवा फेटे गुंडाळा, ती पाईपलाईन कव्हर करा. ती पाईपलाईन. त्यानंतर दुपारच्या वेळेमध्ये साधारण दिवसातून दोन वेळेस आपले जे आउटलेट आहेत, नळीचे जे आउटलेट आहेत ते खोडून द्या, जेणेकरून त्यातलं गरम पाणी हे बाहेर पडेल. आणि तुम्ही ऑब्झर्व करा की उन्हा उन्हामध्ये भर उन्हात आपला पक्षी कुठे थांबतोय, तर तो पक्षी जिथे थांबतोय, सपोज एखाद्या झाडाखाली तो जास्त थांबतोय किंवा एखादी छोटीशी सावली आहे तिथे जास्त पक्षी गोळा होत आहेत, ते जिथं असतील तिथे तुम्ही पाणी तिथे ठेवा, जेणेकरून ते पाणी जास्त पितील. त्यानंतर काय करा, आठवड्यातून एक ते दोन वेळेस तुम्ही ग्लुकोन डी पावडर द्या. आता ग्लुकोन डी पावडर मार्केटमध्ये मिळते, एक साधारण तुम्ही पाचशे लिटरसाठी पाचशे ग्रॅम ग्लुकोन डी पावडर वापरा, या आठवड्यातून दोन वेळेस द्या. त्यानंतर थोडं पाण्यामध्ये लिंबू टाका, लिंबू मिक्स करा, म्हणजे जेणेकरून पक्षी आपल्याला जास्त पाणी पिला पाहिजे आणि मॉर्टॅलिटीला कमी सामोरं जाता येईल आपल्याला. ते सगळे चेंजेस आहे, छोटे छोटे प्रॅक्टिसेस आहे, ह्या तुम्ही तुमच्या अवल तुमच्या डेली रुटीनमध्ये अवलंब करा किंवा अजूनही तुमच्याकडे काही वेगळं नियोजन असेल तर मला नक्कीच सांगा. तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाची सूचना मंडळी की आपल्याकडे आता हॅचिंगसाठी एग्स आणि पिल्लं हे बुकिंग चालू झालेली आहे. तर खाली तुम्हाला स्क्रीनवर मी नंबर देतो, तिथे फोन करा आणि आजच आपले अंडे किंवा चिक्स आपण बुकिंग करा, जेणेकरून ते तुम्हाला वेळेत मिळतील. तर तूर्तसा थांबू मंडळी, धन्यवाद.